अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आज आपले स्वामी संदेश काय सांगतात ते आपण पाहूयात. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ द्यात व संकटे येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान तिथे समस्याच नाही. आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चितच आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस, तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमात्मा चैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो ना, त्याचा क्षणी आप स्वामी आपल्याला प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य योजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असेच आपले स्वामींचे मंत्र कमेंटद्वारे नक्की कळवा. स्वामी आपल्याला सांगतात, गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं, फक्त इतकंच कळावं लागतं. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन देईन. एवढेच बाहेर कर, तुझ्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत असतो, म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठविलेले आहे. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला रे मालक? अरे जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरजच भासत नाही. स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्यांचे मन स्वामीचरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनीच केले. जगाला आकार देणारा साकारच होतो. कोण म्हणतं स्वामी महाराज दिसत नाहीत? स्वामीच दिसतात जेव्हा बाकी काहीच दिसत नाही. आम्ही तुम्हास काय द्यावे, तुम्ही आम्हास कायम तुमच्या शरणात राहू द्या माऊली, असेच आशीर्वाद मागतो सेवेकरी आम्ही. कार्याचा ध्यास घेऊन द्या, अशी व्यक्ती आम्हाला तुम्ही द्या.
हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणतात ते माझे स्वामी. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. स्वामी आपल्याला नेहमी सांगतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमतच कसं कळत नाही. ने नियमित न चुकता श्री गुरुचरित्रातील चौदावा ध्यास वाचल्यास अनेक संकटे चमत्कारिकरित्या टळतात. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हरत नसतो. स्वामी आपल्याला सांगतात, कोणी तुमची साथ देऊ अगर न देऊ, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही. पैसा आला म्हणजे माणूस रॉयल होतो असं नाही नसते. रॉयल होण्यासाठी माणूसच दुष्काळ अन्नाचा पडला तर माणूस मारतो आणि दुष्काळ हा संस्कार संसाराचा पडला तर माणुसकीच मरते. जेवढा वाईट दिवसाचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील, असे आपले स्वामी माऊलींचे विचार आहेत. स्वामी या नावातच एक ताकद आहे. सगळ्यांना संकटांना भिडण्याची हिंमत आहे. जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला आपल्या किंमत आहे. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचे महत्त्व आयुष्यात मोलाचे असते, मग ते येणारे असो वा जाणारे असो. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. नशिबाचे सगळेच फासे आपल्याला मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीला आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द ही असावीच लागते. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टीच परत मिळतील. असे आपलेच असेच आपल्या स्वामी माऊलीचे विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन विचारासह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.